दररोजची भाजी चपाती खाऊन बोर झाले असेल ना, तर लगेच उठायचं आणि कांदे कापायला घ्यायचं. एवढं सोपं आहे आणि एवढं पटकन होतंय ना, एकदा खाल्ल्यानंतर परत तुम्ही बनवून खाल, एवढं टेस्टी लागते ना. तर कांद्याचं हे मागचं पुढचं काढून घ्यायचं आणि कांदे असे उभं उभं कापून घ्यायचं, एकदम पातळ कापायचे बरं का. आणि प्लेटमध्ये असे सुटं सुटं करून घ्यायचं. आता गॅस ऑन करून कढईत एक चम्मच तेल घालायचं. जास्त तेल नाही घालायचं, जास्त तेल चांगलं नाही लागत. आता या तेलामध्ये सुटा कांदा घालायचा. आता या कांद्याला हलकंसं शिजू द्यायचं. या कांद्याला जास्त ब्राऊन नाही करायचं, कारण हा कांद्याचा पराठा आहे ना. आता यामध्ये हिरवी मिरची कट करून घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घाला. हिरवी मिरची मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालायची एक चम्मच हिरवी कस्तुरी मेथी. पराठ्याची टेस्ट वाढावी यासाठी टेक्स्चरसाठी थोडे बेसन घालायचे. मी अर्धी वाटी बेसन घातलेले आहे. कांदे जास्त पण बेसन मात्र कमी घालायचे. लगेच आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर घालायची, चिमूटभर हळद घालायची, अर्धा चम्मच धनिया पावडर. टेस्ट छान यावी यासाठी थोडंसं आमचूर पावडर, एक चम्मच लसण अद्रक पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा मिनिट शिजू द्यायचं. आता गॅस बंद करायची आणि मिश्रण थंड होऊ द्यायचं. येथे मी एक वाटी कणिक घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानं कणिक घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये पाणी घालून कणिक मळून घ्यायची. आता या मळवलेल्या कणकीत थोडंसं तेल घालायचं, आणखी कणिक थोडी मळून घ्यायची. आता या कणकेची छोटीशी लोळी घेऊन कोरड्या पिठात बुडवायची आणि जाडी चपाती लाटून घ्यायची बरं का. आता या चपातीवर कांद्याचा मसाला घालायचा. पुरणाच्या पोळीसारखा मसाला भरून घ्यायचा. पिठामध्ये पराठा घोळून लाटून घ्यायचा. हलक्या हाताने लाटायचा, जास्त पातळी नाही आणि जाडीही नाही. लगेच तावा ठेवायचा गॅसवर. लगेच तव्यावर पराठा घालायचा आणि अलट पलट करून दोन्ही साईडने पराठा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने पराठा भाजला की या पराठ्यावर तूप घालायचं, नाहीतर तेल घाला. तूप पराठ्यावर पसरून घ्यायचं. पराठा पलटी मारायचा. तुम्ही बघू शकता पराठ्याला किती भारी कलर आलेला आहे. आता हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि जेव्हा पराठा खायचा असेल तेव्हा पराठ्यावर थोडंसं तूप घालायचं.